हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या पुन्हा एकदा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता मी माझे डेलीचे ब्लॉग बनवते, तर कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर कोण नवीन असतील आणि त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा अशा प्रकारे सबस्क्राईब करा. तर बघा सकाळची झाली होती मॉर्निंग आणि आज तर बघा पाऊसच सुरू झाला आहे. काल अख्खा दिवसभर रात्री पण पाऊस नाही आला, पण आता हा पहाटे पहाटे पाऊस आला वाटतं आणि अजूनसुद्धा थोडा थोडा पाऊस चालूच आहे. तर बघा <clears throat> ही काही सकाळचे मी असे फोटो वगैरे काढते, व्हिडिओ काढते, कारण मला फुलांचं खूपच आवड आहे, म्हणजे झाडांची वगैरे. आणि ते बघा स्वयंपाक वगैरे आज काही नव्हताच, कारण आज उपवास होता त्यांचा म्हणून. तर बघा अंश आणि मी फ्रेश झालो, त्यांचे ते आंघोळ वगैरे सगळं आवरलं होतं आणि मी चहा ठेवला होता, तर मला चहा घेतला आणि अंशला दूध प्यायला दिलं. हे बघा जात असताना मी त्यांचे काही व्हिडिओ काढत होते दोघांचे. हे दोघांचं रोजचंच असं असतं, दोघांनी एकमेकाला पा द्यायचे आणि बाहेर गॅलरीत जाऊन उभा राहतो अंश वाट बघत की पप्पा मला जाताना बाय करेल. आणि आज तर काय झालं ते विसरले आणि पुढे गेले. ह्याने पुन्हा आवाज देऊन बोलून घेतलं.
आई, तू तिकडे निघाला. तू काय निघाला तिकडे? हा, बाय. आई, तू तिकडे का निघाला होता? मला मला बाय करते, तू काय?
पाऊस येत होता छोटा छोटा आणि त्या गडबडीत ते निघाले होते आणि तेवढ्यात ह्याने आवाज दिला. आणि हा बघा कसं बोलतो, त्याचा रोजचा आहे की पप्पाने त्याला बाई केलंच पाहिजे, नाही बाई केलं तर हा एवढा रडतो की बापरे, ह्याला खूपच रडायला येतं. असं ह्याचं रोजचं चाललेलं असतं.
बघा अशी असते आमची सकाळची गुड मॉर्निंग. खूप गडबड असते. आता तरी अंशचं स्कूल नाही आहे त्यामुळे एवढी गडबड नसते, फक्त त्यांच्या टिफिन. पण आज शनिवार होता त्यामुळे एवढं डब्याचं काही मला वाटलं नाही, का तर ते उपवासाचं नेतात, कधी नाही नेत, कधी बाहेर ज्यूस वगैरे पितात त्यामुळं, किंवा मिल्कशेक वगैरे असं काही नाही काही त्यांचं चाललेलं असतं, किंवा वेफर्स वगैरे खातात, त्यामुळे टिफिन नसतो. शनिवार तेवढा मला निवांत भेटतो आणि रविवारसुद्धा भेटतो, पण रविवारचा अंश घरी असतो त्यामुळं अख्खा दिवस त्याच्यामध्येच जातो. पण आता सुट्ट्या आहेत तर तो घरी आहे आणि सुट्ट्या एन्जॉय करत आहे. आणि बघा आता आवरते मी, माझं पण सगळं आवरते, देवपूजा वगैरे सगळं करते. आणि भाजीला आणायला जायचं आहे तर तिथं जर काही मी व्हिडिओ शूट केला तर ते तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आज म्हटलं होतं अंशला गार्डनला घेऊन जावं, कारण काल पाऊस नव्हता आला, पण आज सकाळी उठल्यापासूनच पाऊस सुरू झालेला आहे. आता बघूयात काय होतंय. त्याला तर जायचंय खेळायला म्हणतोय, पण आता आवरते मी पटपट पटपट. आमचं आम्ही सगळं दोघांचं आवरून घेतो आणि त्यानंतरचं भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर.
तुझा ना आंघोळीला आंघोळीला जातो? हा नाही, तू जा ना, जा ना तू जा, मग मी करते, जा की. का रे तू नाही करणार आंघोळ? हा
मग मग जा आता तू जा, मग मी करते. आधी तुझी आंघोळ होऊ दे, मग मी करते.
म्हणत होती तू आंघोळ करायला जा, पण त्याचं चाललं होतं मी नाही जाणार तू जा.
चालते का?
अशा प्रकारे त्याचं खूप वेळ पाच दहा मिनटं घेतलं आणि त्याच्यानंतर त्याला म्हटलं आपल्याला खाली जायचं आहे भाजी आणायला, तुला गार्डनमध्ये घेऊन जाणार असं म्हटलं की तो पटक्केने उठला आणि आंघोळ कराय आंघोळ करायचे असं म्हणायला लागला. तर बघा मग मी त्याला उचलून घेतलं, आंघोळ वगैरे त्याचं सगळं झालं होतं. आंघोळ झाल्यानंतर ना त्याचं हे रोजचं असतं की देवपूजा. देवपूजा म्हणजे काय, ती देवा देवाच्या पाया पडतो, गंध लावतो त्याच्या हाताने. म्हणजे तो लहान होता ना तेव्हापासून मी त्याला अशी सवय लावली होती. आणि त्याला गंध हा खूपच आवडतो ला लावायला. कुठं पण जाऊ द्या, कधी पण तो दिसू द्या, त्याच्या कपाळाला लाल गंध हा असणारच. त्याला खूपच आवडतो आणि तो त्याच्या हाताने लावत असतो. आणि रोज स्वामी समर्थांच्या पाया मी कसं पडू असं मला रोज विचारत असतो. तर म्हटलं आज त्याचा एक व्हिडिओ काढावा, तुमच्यासोबत शेअर करावा की अंशचं रोजचं रुटीन कसं असतं. तर अंश बघा न सांगता त्याचं असतं, आंघोळ केली, पावडर वगैरे सगळं लावतो स्वतःच्या हाताने. आता तर काय करतो, आंघोळही स्वतःच्या हाताने करायचं असं म्हणतो, पण मी आधी अगो अगोदर मी त्याच्या अंगाला वगैरे सगळं साबण वगैरे लावून मी आंघोळ करून घेते त्याची. आणि त्यानंतर ना पाणी थोडंसं ठेवते की तू कर मग तुझ्या हाताने, असं त्याचं असतं, रोजचं माझं असतं. आणि त्याच्यानंतर ना कपडे वगैरे घालायला सुद्धा आता तर त्याच्या हाताने मला म्हणतो मला घालायचं. पॅन्ट वगैरे घालता येते पण शर्ट घालता येत नाही, तर ते शर्ट वगैरे त्याला असं घालून दिलं की पॅन्ट त्याच्या हाताने घालतो. त्याचं आवरून झालं होतं, त्याला म्हटलं हे तर निवांत तू खेळ, त्याच्यानंतर मी आवरते आणि मग आपण गार्डनला जाऊया. तर बघा त्याला इथं गार्डनमध्ये जाण्यासाठी त्याचं तर खूपच हे होतं, कारण पाऊस आता थोडासा उघडला होता आणि म्हटलं चला जाऊया, निदान एक चक्कर तरी त्याला मारून आणूयात, नाहीतर खाली भाजी आणायला जायचंच होतं. तर म्हटलं तिकडं तर जाणारच आहे. बघा माझं आवरून सगळं झालं होतं, त्याला इथं खेळत सोडलं आणि मग आवरून घेतलं. तर देवपूजा करायची, आवरून झाल्यानंतर देवपूजा करायची होती. आणि बघा हे जे जास्वंदीचं झाड दिसतंय तुम्हाला, दोन आहेत त्याच्यामध्ये, एक जे आहे ते पूर्ण उमलतं आणि एक जे आहे असं निम्मच उमलतं. म्हणजे ते दोन एकात कलम केलेले आहेत दोन जास्वंदीची झाडं. मी हे प्रत्येक वेळेस बघते की एक फुलतं आणि एक का नाही फुलत, पण मी आज बघितलं तर ते एक हे फुललंच नव्हतं, काल उमललं होतं, निम्मच तसं राहिलं आणि आजही तसंच होतं. म्हटलं आज उमलेलं पण असं काही झालंच नाही. तर खूप छान अशी माझी देवपूजा वगैरे सगळं झालं. जास्वंदीचं फूल आलं होतं, मोगऱ्याचं फूल आलं असं होतं. रोज मला एक देवाला एक तरी फूल व्हायला भेटतं. त्यानंतर ना बघा हे अंशचं की मी उदबत्ती लावतो देवाला, म्हणून तो तुळशीला रोजच असा माझ्या हातून उदबत्ती घेतो. मी ज्यावेळेस दरवाजाला तिथं बाहेर उदबत्ती लावायला जाते त्यावेळेस तो तुळशीला उदबत्ती लावत असतो. हे घंटी घेऊन जात असतो. स्वामी समर्थांच्या तिथं घंटी वाजवलेली नाही चालत, म्हणून हा तुळशीपाशी जाऊन घंटी वाजवत असतो. तर तिथं वाजवून असं रोज पाया नमस्कार वगैरे करणं त्याचं रोजचं असतं. आणि मी काही त्याचे व्हिडिओ वगैरे आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे.
बघ आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता म्हटलं अंशला भूक लागली आहे, मग अशी फक्त दूध चॉकर पिलं होतं त्याने, आता त्यासाठी मॅगी करावी. आम्ही दोघं पण आज मॅगीचाच नाश्ता करतो, दोघं पण नाश्ता वगैरे करतो. आणि भूक लागली जोराची, आता त्याला जोराची भूक लागली आहे तर त्याला नाश्ता करते, मॅगी बनवते आणि त्याच्यानंतर मग आम्ही खाली जातो. आत्ता बघा वाजले आहेत अकरा वाजत आलेले आहेत, साडे दहा अकरा वाजता. आम्हाला आज उशिराच उठायला उशीरच झाला, कारण निवांत झोपतो. शनिवारचं आहे ना, एवढं काही कामाचं टेन्शनच घेत नाही आम्ही, का तर अंशच्या पप्पांना टिफिन नसतो मेन म्हणजे उपवासाचं, त्यांचं काही दिलं तरी चालतं, म्हणून मग निवांत झोपतो, मग उशिराच उठतो. आणि तिथून पुढं आज खूपच लेट झाला आहे, पण तरी पण पूर्ण आवरलं आहे. आता देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे माझं, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता चला मग आम्ही दोघं जण नाश्ता करतो मॅगीचा, आणि मग मी आणि अंश खाली जाणार आहे भाजी आणायला. येणार ना अंश तू भाजी आणाय माझ्यासोबत? अंश अंश भाजी आणायला जायचं ना आपल्याला? हां, आम्ही दोघं खाली भाजी आणायला जाणार आहोत, तर ते तुमच्यासोबत शेअर करेलच, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा पुढं बघून. चला चला तर आज मी पण मॅगीच खाणार आहे. कधीतरी मुलांबरोबर मॅगी खाल्लं म्हणून काय होत नाही, आणि असंही मी कधीतरी नाश्त्याला खातेच मॅगी, तर म्हटलं आजही करावी मॅगी. आणि आज बघूयात आता काय, नंतर ना दुपारचं तिखट भात वगैरे काहीतरी बनवेल किंवा चपाती सुद्धा बनवू शकते मी, जसं त्याला आवडेल तसं. कारण अंशला कसं त्याचा मूडनुसार असतं, कधी चपाती खायची असती, कधी काय भात खायचा असतो, तर त्याच्या आवडीनुसारच बनवत असती. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्ही पण बनवता की नाही मॅगी? तुम्ही पण खाता की नाही मॅगी? रोज रोज नाही खायची, कधीतरी खाल्ली तर चालती. अंशला तर लय आवडती मॅगी. मॅगी म्हणजे त्याचा जीव की प्राण आहे. हा, मला अशी नाही जास्त आवडत, पण कांदा मिरची वगैरे घालून ती खूप आवडती. पण ठीक आहे, आता अंशला आवडते आणि सेपरेट काय काय बनवायचं प्रत्येक वेळेस, म्हणून आता मी पण अशीच ट्राय करणार. चला तर मग
इथे बघा मॅगी करायला मी ठेवली होती आणि पटपट म्हणलं मॅगी करून आपण जाऊया, कारण पावसाचं काही सांगता येत नाही, कधी पण अचानक येऊ शकतो. तर बघा ही मॅगी झाली होती. मी आणि अंशने खूप छान असे दोघांनी नाश्ता झाला आमचा, थोडं थोडं नाश्ता करून घेतला आणि म्हटलं खाली भाजी आणायला जाऊयात. आणि इथे अंशला नाश्ता करायला दिला. त्याचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो गार्डन सॉरी आम्ही निघालो होतो भाजी आणायला. गार्डनला जायचं होतं, पण म्हटलं आधी भाजी घेऊन येऊ, कारण पाऊस थोडा थोडा टिपकायला लागला होता पुन्हा एकदा. तर ह्याचा अंश तर रोजचा असतं, दरवेळेस तो पुढं पळत येतो, जिंकायचं म्हणून त्याला तर जिंकायचंच असतं. पण इथे बटन आहे, ते बटन दाबण्यासाठी त्याचं खूप गडबड असते.
तर बघा मी असं दरवाजा ओपन करून मग त्याला असं बाहेर सोडायला लागतं आणि मग तेव्हा तो जातो, कारण ज्यावेळेस त्याला बटन दाबायचं असतं उतरतो आणि बटन दाबतो आणि त्यानंतर ना सायकल काढून असा बाहेर निघतो. आणि खाली आल्यानंतर एवढी त्याची गडबड असते की मी इथे आणि तो तिथे असं असतं, एवढं फास्ट तो पळवत सायकल असतो. ह्या चढायला त्याला
थोडी मदत.
बेबी कुठे होती?
तो बेबी गेला त्यांच्या घरी.
कुठं?
माझं चाललं होतं व्हिडिओ काढणं, कारण तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मी भाजी कुठनं आणते. तर इथेच बघा ओम साई व्हेजिटेबल असं एक छोटंसं शॉप आहे आणि त्यामध्ये तिथं सगळ्या अशा भाज्या भेटतात. म्हणजे आपल्याला ज्या भाज्या लागतात रोजच्या दैन दैनंदिन जीवनामध्ये त्या सगळ्या भाज्या इथे भेटतात. फळं पण भेटतात, मँगो वगैरे, ॲपल वगैरे, चिक्कू वगैरे सगळं भेटतं. कडधान्यसुद्धा भेटतं, मटकी वगैरे, कोथिंबीर झालं, सगळ्या सगळ्या म्हणजे भाज्या असतात. आणि इथे माझं चाललं होतं घेणं आणि आईचं चाललं होतं मध्ये मध्ये, त्याचंही चाललं होतं मी टोमॅटो निवडायला लागले की त्याचंसुद्धा असतं की मी टोमॅटो घेतो. इथे होते आंबे, हापूस आंबा आणि केसर आंबा, कोणता घेऊ हा विचार करत होते तेवढ्यात
हे काय काय
आवळा.
आणि ही काय ही वाव आवळे.
आवळा आहे, आवळा. आवळी नाही, आवळा.
आवडले का?
बघा असं आहे. आता थोडा थोडा पाऊस पण यायला लागला आहे आणि मी आणि अंश चाललो आहोत घरी.
घर. आणि किंडर जॉय बी घेतली.
हा, आणि अंशला काय घेतला अंश?
चॉकलेट किंडर जॉय.
हा बघा असं आहे आमचं.
हा.
बघा आम्ही निघालो होतो घरी, अंश चाललं होतं पुढं पळणं आणि नेमका पाऊस आता थोडा थोडा टिपकायला लागला होता. त्याला म्हटलं चल पटकने आपण घरी जाऊ. घरी आलो आणि इथे लिफ्टचं बटन आणि दाबणार नाही असं झालंय का, त्याला पुढे येऊन त्याला बटणं दाबायचे असतात, नाही दाबून दिलं तर त्याचा आवाज तुम्हाला माहीतच नाही किती जोरात ओरडतो आणि रडतो, बापरे. आणि इथे पण सायकल लावायची गडबड असते की मी बटन दाबणार फर्स्ट, मी बटन दाबणार. आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो, ट्वेल्व फ्लोअरची बिल्डिंग आहे, आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो. आणि तिथून पण आता ह्याचं बटन दाबणं असतं. ज्यावेळेस सायकल नस ज्यावेळेस सायकल नसते त्यावेळेस पायऱ्याने आम्ही चालत जातो आणि वरती पण जातो. पण सायकल असेल आणि भाजी वगैरे काय असेल तर मग मला सायकल उचलून घेताच येत नाही. खाली येताना सायकल उचलूनच घेऊन यावे लागतं पायऱ्याने. तो चल म्हणतो, लिपणी नको, जाताना आता मी लिपणी घेऊन जाते घरी. आणि हे बघा अशा प्रकारे आम्ही आलो होतो घरी. आणि चला तर मग पुढं पण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की माझे ब्लॉग बघत जा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. कसे वाटतात तेही सांगा. हे बघा मी भाज्या घेऊन आली होती, आंबे पण आणले होते, कोथिंबीर, भेंडी आणि काही बटाटे वगैरे असं पण घेतलं होतं. आणि चौपांच्या टिफिनला लागत होत लागतं म्हणून. आणि ह्याचं चाललं होतं चॉकलेट खाणं, आलं की पहिलं ओपन केलं आणि चॉकलेट खायला घेतलं.
बघा आता आणली भाजी आणि आता ती भाजी वगैरे सगळं नीट वगैरे करून ठेवते आणि सगळं आवरते. आणि अंश जर झोपला तर त्याला झोपवते. आणि कसं आहे, पाऊस होतो आणि झोपतही नाही रात्रीचा, मग खूप वेळ लगेचच म्हणजे सात साडेसात वाजता त्याला झोपायचं असतं आणि मग खेळायचं पण असतं, मग त्यामुळे मग त्याला बाहेर सोडते, मग चिडचिड करतो असं त्याची झोप नाही झाली की. तर म्हटलं आज आवरलंय लवकर तर त्याला पूर्ण त्याची झोप होऊन देते, त्याला झोपवते. आणि चला तर मग कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर
आमच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
तर बघा आमचा चॅनेल जर तुम्हाला आवडत असेल, आम्ही हे व्हिडिओ बनवलेले तर कसे वाटतात हेही कमेंटमध्ये सांगा. आणि जर आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
अजून बी आहे.
आणि तुम्ही
लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
चला तर मग मी इथेच ब्लॉग हा आजचा तरी संपवते आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.